शरद पवार, उद्धव ठाकरे, फडणवीसांच्या गाड्या फोडा, चिल्लर लोकांच्या काय फोडता? प्रकाश आंबेडकर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि दक्षिण मुंबईतून ठाण्याला जाताना त्यांच्या कारची तोडफोड करण्यात आली. काही दिवसांपूर्वी ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आली. गाडी तोडफोड प्रकरणावर सध्या राजकीय वातावरण तापलेलं असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे. चिल्लर लोकांच्या गाड्या काय फोडता? शरद पवार, devendrafadnavis, उद्धव ठाकरे यांच्या गाड्या फोडा असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. ते परभणीतील गंगाखेड येथे बोलत होते. प्रकाश आंबेडकर आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं परभणीत आहेत. परभणीतील ते आज गंगाखेड येथे गेल्यानंतर तिथे आयोजित जाहीर सभेत त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. तसंच जितेंद्र आव्हाड आणि अमोल मिटकरी यांना चिल्लर म्हणून देखील संबोधलंय. प्रकाश आंबेडकर म्हणाले, मिटकरी, जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या चिल्लर लोकांच्या गाड्या काय फोडताय? गाड्या फोडायच्या आहेत तर तुम्ही शरद पवार, उद्धव ठाकरे, devendrafadnavis यांच्या गाड्या फोडा. जितेंद्र आव्हाड हे शरद पवार गटाचे आणि अमोल मिटकरी ajitpawar गटाचे आहेत. त्या गाड्या फोडणाऱ्यांना माझे आवाहन आहे, अशा चिल्लर गाड्या लोकांच्या गाड्या काय फोडताय? त्यांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुम्हाला गाड्या फोडायच्या असतील तर चार माणसांची नावं तुम्हाला देतो, त्यांच्या गाड्या फोडा. शरद पवार, devendrafadnavis, उद्धव ठाकरे, ajitpawar यांच्या गाड्या फोडा असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे.
एक मराठा समाज पाठिंबा देणारा जरांगे पाटीलला आणि एक ओबीसी समूह की जो विरोध करणार आहे. आणि या राजकीय पक्षांना भूमिका घेता येत नाही. उद्धव ठाकरेंनी मध्यंतरी की तुम्ही ओबीसीला सांगितलं तुम्ही नरेंद्र मोदींकडे जा, ओबीसीच्या जागा वाढवून घेऊन या, मग आपण मराठा समाजाला त्याच्यामध्ये समावेश करू आणि हा प्रश्न मिळतो. आग लागली आहे दक्षिणेला, आग लागली आहे दक्षिणेला आणि हा लोकांना म्हणतोय बम घ्या आणि उत्तरेला जा. कशी काय ती आग बुजणार? मित्रो, वातावरण बिघडवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चाललाय. मागच्या 2 दिवसामध्ये कोणाकोणाची गाडी फोडली? आव्हाडांची. दुसरी आता मिटकरी कुठल्या पक्षाचे आहेत? ajitpawar गटाचे. आणि आव्हाड तुतारी.
ज्या गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे, अरे या चिल्लर पार्लरांच्या का गाड्या फोडताय? या चिल्लर पार्लरांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार, दुसरा devendrafadnavis, तिसरा झालं ना उद्धव ठाकरे झाले, चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या. हे चिल्लर फाल्लरांच्या काय गाड्या फोडताय? यांच्या गाड्या फोडून फायदा नाही. यांच्या गाड्या फोडल्या की यांना भीती वाटतील आणि मग पोपटासारखे बोलायला लागतील की आम्ही तुमच्या बाजूने आहोत की तुमच्या विरोधात आहोत.
Bureau report, SBN Marathi, Parbhani.